नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. निवडणुकीमुळे राज्यातील शेतकऱ्यांची विमा भरपाई आणि अतिवृष्टीची मदत रखडली आहे. चार जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिमसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या, तर राज्यभरात स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी दावे केले आहेत. तसंच निवडणुकीच्या एक महिना आधी अतिवृष्टीच्या मदतीचा दोन हजार सातशे शहाण्णव कोटी रुपयांचा प्रस्तावही मंजुरीविना पडून आहे. आता निवडणुका संपल्या, त्यामुळं pik vima आणि अतिवृष्टीची मदत नवे सरकार आल्यानंतर मिळायला सुरुवात होईल असं सांगितलं जात आहे. मग विभागन्याय आणि जिल्हान्याय किती भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे, म्हणजेच अतिवृष्टीची भरपाई किती मिळणार आहे ते आधी पाहूयात. छत्रपती संभाजीनगर विभागात तब्बल दोन हजार सातशे तेवीस कोटी रुपयांची मदत निश्चित करण्यात आली आहे. जिल्हान्याय सांगायचं झालं तर बीड जिल्ह्यात पाचशे वीस कोटी, नांदेड जिल्ह्यात आठशे बारा कोटी, जालना जिल्ह्यात चारशे बारा कोटी, हिंगोली जिल्ह्यातही चारशे एकोणीस कोटी आणि धाराशिव जिल्ह्यात दोनशे अकरा कोटी रुपयांच्या मदतीचा प्रस्ताव आहे. तर सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीपोटी संभाजीनगरमध्ये दोनशे चौतीस कोटी रुपयांची रक्कम निश्चित करण्यात आली आहे. आता नागपूर विभागामध्ये चौसष्ट कोटी चार लाख रुपयांची मदत निश्चित करण्यात आली. यापैकी वर्धा जिल्ह्यात दोन कोटी त्र्याऐंशी लाख, नागपूर जिल्ह्यात चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख, गोंदिया जिल्ह्यात सव्वीस कोटी एकोणतीस लाख, भंडारा जिल्ह्यात दहा कोटी, तसंच ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीपोटी वर्धा जिल्ह्यासाठी एक्केचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांची मदत निश्चित करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यात देखील दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपयांची मदत देण्यात येणार आहे. याशिवाय धुळे जिल्ह्यामध्ये अठरा लाख पंच्याहत्तर हजार, नाशिक जिल्ह्यात एकवीस लाख ब्याऐंशी हजार, नंदुरबार जिल्ह्यात एक्केचाळीस लाख बावन्न हजार, अहिल्यानगर जिल्ह्यात चोवीस कोटी रुपयांची तर जळगाव जिल्ह्यात सत्तावन्न कोटी रुपये एक लाख रुपयांची मदत नुकसानीपोटी देण्यात येणार आहे. मात्र नवीन सरकार आल्यानंतर यावर निर्णय घेण्यात येईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना ही मदत मिळेल असं सांगितलं जात आहे. आता पावसानं पिकांचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाईसाठी क्लेम केलेत. यापैकी अनेक मंडळांमध्ये नुकसान वाईड स्प्रेडमध्ये गेलं, तर ज्या मंडळात नुकसानग्रस्त क्षेत्र पंचवीस टक्क्यांपेक्षा कमी होतं तिथं वैयक्तिक पातळीवर सध्या पंचनामे सुरू आहेत. तसंच नांदेड, परभणी, हिंगोली आणि यवतमाळ या चार जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्याच्या अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या आहेत. आता या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना आजही pik vima भरपाईची प्रतीक्षा आहे. म्हणजे नेमकं पुढं काय झालं याची माहिती देखील शेतकऱ्यांना नाही आहे. आता खरीप हंगामात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या दोन महिन्यातील नुकसानीच्या मदतीपोटी दोन हजार सातशे शहाण्णव कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजुरीसाठी नव्या सरकारच्या प्रतीक्षेत आहे. मात्र मंत्रिमंडळ निर्मितीबाबत अनिश्चितता असल्यानं नव्या मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेसाठी हा प्रस्ताव पाठवण्यात येणार असल्याचं समजतंय. आता राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जोरदार अतिवृष्टी झाल्यानं खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि पुणे विभागात अतिवृष्टीनं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी तातडीनं पंचनाम्याचे आदेश दिले होते.
छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि पुणे या विभागांमध्ये तब्बल एक हजार नऊशे सत्तेचाळीस हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. या विभागांमधील जालना, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, परभणी, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, धुळे, नाशिक, नंदुरबार, अहिल्यानगर, जळगाव आणि पुणे जिल्ह्यातील पीक नुकसानीचा समावेश आहे. अतिवृष्टीचा या जिल्ह्यांमधील दोन लाख चोपन्न हजार शेतकऱ्यांना फटका बसला होता. मात्र आचारसंहिता लागल्यानं निर्णय घेण्याचे अधिकार सरकारच्या हातून गेले होते. त्यामुळं विभागीय आयुक्तांकडून आलेल्या प्रस्तावावर नुकसान आणि मदतीची रक्कम निश्चित करून मान्यतेसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. बावीस नोव्हेंबर रोजी पाठवण्यात आलेल्या या प्रस्तावावर कोणताही निर्णय न झाल्यानं अद्याप शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाहीये. त्यामुळे आता या शेतकऱ्यांना मदतीसाठी नवीन सरकार नेमकं कधी स्थापन होतं आणि यावर कधी निर्णय होतो याची वाट पाहावं लागेल. आता एकूणच या सरकारच्या कारभाराबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं, pik vima, नुकसान भरपाई आदी विषयाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.